त्याच्यावरती FIR करून ते अजूनपर्यंत बंद पडले नाहीत, म्हणजे बंद केले नाहीत. त्या संदर्भात आम्ही आज आंदोलन करतोय.
काय कशा पद्धतीने नेमकी कारवाई केली आहे? कारवाईत काही त्रुटी आहेत का? समाधानी आहेत का?
कारवाईमध्ये महसूल विभागाने कारवाई केली त्यांच्यावरती आणि नायगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. पण गुन्हा दाखल होऊन सुद्धा अजूनपर्यंत ते विनाशकारी जे प्रकल्प आहेत RMC ते बंद झालेले नाहीत. ते बंद व्हावेत. म्हणजे आरोग्याची समस्या फार आहे. डांबर प्रकल्प आहेत, मालजीपाडा, ससून नगर ही जी गावं आहेत ही प्रदूषणाच्या विळख्यात आहेत. म्हणून एक शासनाला जाग आणण्यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत.
महामार्गावरची परिस्थिती बघितली तर या प्लांट्समुळे संपूर्ण त्यांचं डेब्रीज आहे ते संपूर्ण रस्त्यावरती आलेलं असतं आणि महामार्गाची देखील दुर्दशा झालेली आहे.
हो,
तरी देखील याच्यावरती कारवाई केली जात नाही. कोणाचा आशीर्वाद आहे का? कोणाचा दबाव आहे का? काय वाटतं तसं?
आता ही बाब आहे जी महामार्गाची, NH 8 म्हटल्यानंतर अहमदाबाद, मुंबई टू अहमदाबाद महामार्ग आहे. बऱ्याचशा गाड्या ये जा करतात त्या ठिकाणी. आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी शासनावर दबाव टाकून हा माती भराव झालेला आजूबाजूला, हा पाणी रस्त्यावर महामार्ग का येतं हे बघितलं पाहिजे आणि त्यांनी त्याच्यावरती अंकुश ठेवला पाहिजे. कारण सामान्य जनता जर भांडायला गेली तर त्यांची काही हरकत घेतली जात नाही. म्हणून माझं एवढं म्हणणं आहे की लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी लक्ष घातलं पाहिजे.
या प्लांट्समुळे नेमका काय काय त्रास होतोय? म्हणजेच धुळीचं साम्राज्य असेल किंवा
धुरीचं साम्राज्य झाले, ॲक्सिडेंट होत आहेत तिथे. तिथे आता कालच म्हटल्याप्रमाणे कॅन्सरचे सुद्धा रुग्ण आढळत आहेत. म्हणजे आपण म्हणतो प्रदूषण हे वसईमध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ते हायवे महामार्ग आहे तिथे आहे.
याबाबत प्रदूषण मंडळाकडे काही तक्रार केलेली आहे का तुम्ही?
तक्रार केली नव्हती, महापालिकेकडे केलेली आपण तक्रार आणि महसूल खात्याकडे केलेली. आज महापालिका म्हणते की प्रदूषण मंडळाचं काम आहे, महसूल म्हणतं प्रदूषण मंडळाचं काम आहे आणि नंतर प्रलंबित राहतो तो विषय. आणि हे जे RMC plant आहे, डांबर प्लांट आहेत, हे चालूच राहणार आहेत असं वाटतं. म्हणजे ह्याच्यामध्ये यांच्या मागे कोणतरी मोठा आका आहे, त्याचा शोधसुद्धा घेतला पाहिजे आणि जेणेकरून दूध का दूध पाणी का पाणी होईल.